चलन द्या अन्यथा उद्यापासून बँका बंद करू असा इशारा नागरी सहकारी बँकांनी दिला आहे. नाशिक जिल्ह्यातील नागरी सहकारी बँकांच्या अध्यक्षांनी शुक्रवारी दुपारी जिल्हाधिकारी पी बी राधाकृष्णन यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली. नाशिक जिल्ह्यात चव्वेचाळीस नागरी बँका असून त्यांच्या पाचशेपेक्षा जास्त शाखा आहेत. सहा हजार कोटींच्या जवळपास ठेवी असलेल्या या बँका विशेषतः ग्रामीण भागात आहेत. या सर्व नागरी बँकांना राष्ट्रीयकृत बँकांनी तीन दिवसांपासून चलनच उपलब्ध करून दिलेलं नाही. ग्राहकांना द्यायला चलन नसल्यानं बँकेत ग्राहकांच्या रोषाला बळी पडावं लागतंय. नोटा बदलून देणं तर सोडाच, पण चलनसुद्धा भरून घेतलं जात नसल्यामुळं नागरी बँकात जमा होणारी कोट्यवधींची रुपड रोकड कुठे ठेवायची असा प्रश्न नागरिकांना पडलाय.
लाईनमध्ये जी लोकं उभी आहेत त्यांच्यात कोणी भाजीवाला आहे, कोणी म्हणजे छोटे रिक्षावाले वगैरे असे छोटे शेतकरी लोक, ग्रामीण भागातून आलेले लोक, आज चार चार पाच पाच तास माणसं उभी राहत आहेत. मग काळा पैसा आहे कोणाजवळ? शेतकऱ्याजवळ आहे का मंत्र्या संत्र्यांजवळ आहे? कोणाजवळ आहे नक्की?
नाही, पण तरी तर गरिबांना त्रास आहे हा. मग गरिबांचा ना वा- ते पैसेवाले का आता हे बघा, ह्याच्यात दिल्या ना प- हजाराच्या बावन्न नोटा टाकलेल्या कचऱ्यात.
हो.
मग असं आहे, त्यांना पैशाची किंमत नाही, पण आपल्याला आपण जे कष्ट करतो त्या आपल्याला किंमत आहे ना. मग आता मी पाचशे रुपयासाठी तीन दिवस फिरत होते, पोस्टात पण नाही घेतले आम्हाला, म्हणजे लाईट बिल पण होतं भरायचं.